ये खूबसूरती, ये कातिल अदाए, ये सारे चिराग बुझा दो, कहीं आग ना लग जाए.
बापरे.
ईश, हा हे ईश मला ऐकून देण्यासाठी सचिन मोठेंचे शिष्य गेली 4 वर्ष तडपतायत. रोज सकाळी 10 वाजता उठतात, मीटिंगला बसतात आणि विचार करतात की आज गौऱ्याचं लग्न कसं मोडता येईल याच्यावरती विचार करतात. ज्याला हे सुचतं त्याला असं वाटतं की मी जगातला क्रिएटिव्ह लेखक आहे म्हणून. अरे पण नाग्यांनो, आज माझं लग्न झालंय, एवढी सुंदर बायको मला मिळाली, आज माझा हनीमून आहे, तुम्ही बसा बोंबलत करत करत मिटिंगा बिटिंगा.
गौरवजी,
हा
गौरवजी.
कोणाशी बोलताय?
PrasadOak. ए
गौरवजी, PrasadOak खोलीत आहेत, कुठे आहेत ते?
ए इकडे इकडे इकडे, अगं लबाड इकडे इकडे, वेडी आहेस का तू?
कुठे लपले ते? लबाड कुठले?
असंच बोललो, मस्करी केली. PrasadOak घरी आहेत, ताईसोबत रील करतायत.
अच्छा, घाबरले घाबरले ना मी.
मग काय म्हणणार शिवा, आज काय सुंदर दिसतेस यार तू. असं वाटतं की रात्रभर तुझ्याकडे बघत बसावं.
ठीक आहे, मी झोपते, तुम्ही बघत बसा.
ए गजनी, मस्करी केली ग, एवढी काय सिरियस होते, मस्करी केली मी.
मी सुद्धा मस्करी केली तुमची.
ओह येस येस,
गौरवजी बसा ना, बसा ना, एकच मिनिट.
कसे आहात? <laughs>
घ्या
काय?
दूध, प्या ना.
ओह हो. ए तू शिट्टी का मारलीस?
नाही, मला आवडतं शिट्टी मारायला.
क्या बात आहे, तुझं काहीतरी वेगळंच आहे हा.
प्या ना, पटापट प्या, सगळं संपवा ना, घाई करा.
अगं हो, घाई कसली, तू पण पी ना.
नाही, मला नको, तुम्ही दूध प्या, मी माझी मिरची आणली आहे.
मिरची?
हो, मला मिरची खूप आवडते.
ए! ए!
काय झालं?
तू काय येडी आहेस का?
का?
कच्ची मिरची खाल्ली ती पण हनीमूनच्या रात्री.
हा, मला आवडते मिरची.
अगं मिरची तू खाल्ली, तुला तिखट लागणार, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी येणार, मला नाही आवडणार, मला नाही आवडणार, तुझ्या डोळ्यात पाणी आलेलं मला नाही आवडणार.
गौरवजी, तुम्ही काळजी करू नका. गौरवजी, काळजी करून तुम्ही बसा, शांत बसा इथे, शांत बसा, मला काहीच नाही होत आहे, शांत बसा.
काय मी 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 कसं शांत बसू यार? खरंच तुला काही होत नाही?
गौरवजी ऐका ना,
काय
मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
आता?
गौरवजी, मी नॉर्मल मुलगी नाहीये.
मला माहिती आहे ग, तू खूप वेगळी मुलगी आहेस. स्वर्गातली अप्सरा आहेस, ती स्वर्गातनं डायरेक्ट कोळशेवाडीत पडलीस.
गौरवजी, तसं नाहीये.
मग?
मी नॉर्मल मुलगी नाहीये, मी अप्सरा नाहीये. मुळात गौरवजी, मी माणूसच नाहीये.
म्हणजे कोण आहेस तू? भूत आहे का तू? भूत आहे का?
गौरवजी, शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
नाही, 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 नाही.
तुम्ही घाबरू नका.
तू भूत आहेस.
तुम्ही काळजी करू नका.
तू भूत आहेस.
तुम्ही काय ऐका ना, मी भूत नाहीये गौरवजी.
मी कुठे जाऊ का? मम्मी,
गौरवजी, मी अप्सरा नाहीये, मी माणूस नाहीये, मी भूतही नाहीये,
कोण आहेस?
मी शापित पोपट आहे.
तू कोण आहेस?
शापित पोपट.
शापित पोपट?
हो गौरवजी.
हे काय शापित पोपट?
गौरवजी, एका देवदूताने मला शाप दिलाय गौरवजी, आणि मी माणूस झाले आहे गौरवजी.
अगं तू पोपट नाहीस, तू माणूस आहेस, मुलगी आहेस तू.
नाही गौरवजी, आमच्यात असं काहीच नसतं. म्हणजे मुलगी जरी असली ना तरी तिला पोपट असंच म्हणतात.
अच्छा का? असं कसं मुलगीला पोपट?
अहो खरं.
नाही नाही, अगं तू पोपट नाहीस, तू मुलगी आहेस, मुलगी.
गौरवजी, मी कसं समजावू तुम्हाला गौरवजी? इथे बसा, मी सांगते, बसा.
हा.
खूप मोठी स्टोरी आहे खरं तर.
हा.
2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे गौरवजी. गौरवजी, मी आणि माझा राघू, राघू माझा पोपट बॉयफ्रेंड, आम्ही दोघं फांदीवर प्रणय क्रीडा करत होतो गौरवजी, आणि एकमेकांना फळं फेकून मारत होतो.
राघू? पोपट प्रणय क्रीडा करतात की आबाधुबी खेळतात?
ऐका ना, ऐका ना गौरवजी. गौरवजी, आम्ही एकमेकांना फळं फेकून मारत असताना खालून एक देवदूत जात होता.
हा.
तर एक फळ त्या देवदूताच्या डोक्यावर पडलं आणि तो चिडला, आमच्याकडे रागाने बघायला लागला गौरवजी. आणि तो बघत असताना माझी सटकली गौरवजी.
हा.
मी त्याला बोलले, ए भाई ऐसा क्यों देखता है भाई? तर तो मला म्हणाला, तुम देख के खेलो ना. मी त्याला म्हंटल मग, ए तुम देख के चलो ना, देख के चलना चाहिए ना.
देवदूतासोबत तू असं भांडलीस? तुम देख के चलो ना, देख के चलो ना असं म्हणून?
हो गौरवजी. गौरवजी, पोपटांना कुठे अक्कल असते का? प्रेमाच्या नादात कधी कुठे काय डेअरिंग करतील काय सांगता येत नाही. गौरवजी, ते देवदूत खूप भडकले गौरवजी. त्या देवदूताने मला शाप दिला. तर ते मला म्हणाले, तुला खूप हौस आहे ना भांडायची, राडे घालायची, मी तुला शाप देतो, तू आताच्या आता माणूस होशील. आणि खडाक्कन फांदी तुटली आणि मी ढपाक्कन पडले.
ढबाकन पडले?
मी माणूस झाले होते गौरवजी. त्या एवलूशा फांदीला माझं वजन पेलवलं नाही आणि मी त्या देवदूताच्या अंगावर ठपक्कन पडले गौरवजी. तो आणखी चिडला आणि माझ्या पोपट बॉयफ्रेंडला सुद्धा शाप दिला त्याने. आम्ही गयावया करू लागलो की नको, आम्हाला शाप देऊ नका, आम्हाला उंच उंच आकाशात उडायचंय, विहारायचंय, आम्हाला एकत्र राहायचंय, आम्हाला आमचा संसार थाटायचा आहे गौरवजी. तर देवदूत म्हणाले नाही, आता मी शाप दिलाय, आता तो मागे घेता येणार नाही.
मग?
मग आम्ही म्हणालो देवदूत आम्हाला उशाप द्या. उशाप माहिती आहे ना?
हा माहिती आहे, ते वॉचमॅन करतात ना, उशामजी उशामजी उशामजी.
मला खात्री पटली आहे, देवदूताने उशाप दिलेला आता तो खरा होणार आहे.
काय? कसं काय?
कारण देवदूत मला म्हणाले होते की एक टुकार सेन्स ऑफ ह्युमर असलेल्या मुलाशी तुझं लग्न होणार. आणि तो जेव्हा पहिल्या रात्री मला स्पर्श करणार तेव्हा माझी पोपट होण्याची प्रक्रिया सुरू होणार.
असं देवदूत बोलला?
हो गौरवजी, गौरवजी मी पोपट होणार आहे.
चल का, ए चल का, ए चल चल, असं काय नसतं.
गौरवजी खरंच.
हे बघ शिवा, हे सगळं खोटं आहे. अबे शिवा काय करतेस तू? अरे शिवा गपला यार. ए शिवा, ए काय चाललंय?
गौरवजी,
काय
गौरवजी तुम्ही मला स्पर्श करतात, माझ्यातलं पोपटत्व जागं होत आहे गौरवजी. गौरवजी, गौरवजी, गौरवजी,
काय बोलतेस तू यार? काय?
गौरवजी मी पोपट होणार आहे गौरवजी, पुन्हा पोपट होणार गौरवजी.
ए ऐक ना यार, असं काय नाही यार, तू माणूस आहे, मुलगी आहेस तू.
नाही गौरवजी.
हा कोणाला एवढ्या रात्री?
ए गौरवजी तो आलाय वाटतं.
कोणाला काय एवढ्या रात्री? कोण
गौरवजी माझा राघू आलाय.
कोण राघू?
माझा राघू मला भेटायला आलाय. कुठेस तू?
कोण आहे एवढ्या रात्रीचं?
कुठेस तू राघू?
फाड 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 फाड.
फाड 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 फाड.
मिठू.
तुझी चिमणी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मिठू.
ह्या पोपटाचा डान्स कुठेतरी बघितल्यासारखा वाटतोय मला. कुठल्या तरी पार्टीत, एकांकिकेत, भांडूपच्या गल्लीत, होळी, 31ला कुठेतरी हे बघितल्यासारखं वाटतंय मला. कोण आहे तू?
मी पोपट.
मग तू इथं काय करतोय? पोपट आहेस ना? याचे पाय केवढे मोठे आहेत. हा, अरे हा बोलतोय, हा पोपट कसा काय?
त्याचं काय, देवदूतानं शाप दिलेला मला.
काय?
ते मला म्हणाले की तू अर्धा पोपट आणि अर्धा माणूस म्हणून भटकत राहशील, पण तुझ्या स्वीटूच्या मनुष्य नवऱ्याने तिला स्पर्श केला की तू पूर्ण पोपट होशील.
कोण आहे बे हा देवदूत? केवढा बालवाडी लेवलचा शाप दिलाय. असं कधी असतं का, अर्धा पोपट अर्धा माणूस?
राघू, तू हेच करत बसणार आहेस की माझ्याकडे सुद्धा लक्ष देणार आहेस?
काय झालं हे? एक मिनिट.
मी किती वाट बघत होते अरे तुझी. कुठे होतास तू? मला आतुरता लागलेली तुझी येण्याची. राघू, ए राघू, तू का नाही आलास रे?
स्वीटू, स्वीटू, मी 25 वर्ष तुझी वाट बघितली स्वीटू.
ए ए ए ए भिकाऱ्या, आत्ता ती बोलली 2 वर्षापूर्वी ती पोपट होती म्हणून.
ते ती माणूस असतानाची 2 वर्ष सांगत असेल, ती माणूस असतानाची.
हा,
एक गोष्ट लक्षात घ्या, माणसाची 2 वर्ष म्हणजे पोपटाची 25 वर्ष.
अबे कोणता पोपट 25 वर्ष जगतो बे?
शापित पोपट. तुम्हाला सांगतो, प्राण्याच्या आयुष्यात दीर्घायुष्य मिळणं म्हणजे शाप आहे हो.
नाही नाही, आठवून घेतलं वाक्य हरकत नाही, पण बरोबर नाही, मजा नाही आली. तू इथे कशाला आलाय ते सांग पहिलं. मजा नाही आली, तू कशाला आलाय सांग पहिलं, बाकीचं मला माहिती नाही.
दोन मिनिटं द्या मला, 2 मिनिटं द्या.
हा.
स्वीटू, स्वीटू, मी कायम तुझ्या आजूबाजूलाच होतो ग स्वीटू.
पण मला दिसला का नाहीच रे राघू?
तशी वेळ आली नव्हती स्वीटू.
म्हणजे
मी रोज लपून छपून उडत फक्त तुझ्याकडेच बघायचो, माहितीये तुला? तुला तुला तुमचा प्री वेडिंग फोटोशूट आठवतंय का?
हा
हो हो हो.
आठवतंय? तेव्हा ह्याच्या अंगावर कोण शिटला होता?
तू तू राघू.
मी शिटलो होतो, कारण मला बघवत नव्हतं माझ्या स्वीटीचं लग्न होतंय म्हणून, म्हणून सगळं फ्रस्ट्रेशन बाहेर काढलं.
शिवा, आपल्या प्री वेडिंग फोटोशूटला तू, मी आणि तुझा फोटोग्राफर मित्र बनेच होता ना? याला कसं माहिती?
हो.
म्हणजे एक मिनिट, हा खरंच पोपट आहे?
ते हो हो हो
खरंच पोपट आहे मी.
हा खरंच पोपट आहे?
हो गौरवजी, हा खरंच पोपट आहे गौरवजी.
तुम्हाला कसं पटवून देऊ मी? हा, तुमच्या लग्नात तुम्ही हार घालताना तुम्हाला उचललं होतं आणि तुम्ही धपकन खाली आपटलात.
हा हा, त्या भिकाऱ्या बनेने पाडलं होतं मला.
हा, त्याच्या पायाला खाली टोचे कोणी मारले?
हा,
मी मारले. मी लग्नात आलो होतो स्वीटू तुझ्या.
अरे म्हणजे हे शिवा हा खरंच पोपट आहे?
मी खरंच पोपट आहे. तुम्ही खूप खूप मोठं काम केलंय.
हा
Thank you दादा, खरंच thank you. Sweetu,
मिठू.
ए
तुला एक गोष्ट कळते का स्वीटू?
काय?
आता तू पोपट होणार आहेस. हा जो माणसाचा चेहरा आहे ना, तो जाऊन छान असा पोपटाचा चेहरा येणार तुला.
हो हो.
हे हात जाऊन छान अशी पंख येणार आहेत तुला पोपटाची.
आणि हे नाक जाऊन छान अशी चोच येणार आहे तुला. स्वीटू, आता आपण लवकरच पोपट होणार आणि मस्त मग आपण दोघं छान असं आकाशात उडायचं, आपल्या जंगलात जायचं आणि एका फांदीवर बसून प्रणय क्रीडा करायचं.
ए ए ए नाग्या सोड तिला. अरे माझी बायको आहे. अरे काय करताय तुम्ही यार? एक मिनिट थांबा, गप्प बसा, तुम्ही मला चिडवताय.
गौरवजी, तुम्ही स्पर्श केल्यावर माझ्यातलं पोपटत्व जाग होत आहे गौरव.
चल गप, काय काय पण नको बोलूस. हा एक मिनिट, हे असं का करते?
अहो आम्ही पोपट आहोत, आम्ही हेच करतो.
नाही नाही, काय?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा, तुम्ही जितका तिला स्पर्श करणार ना तितक्या लवकर लवकर ती पोपट होणार.
हा मग मी एक काम करतो ना, मी तिला स्पर्शच करत नाही, म्हणजे ती पोपट होणारच नाही.
<laughs>
पटकन बोल, 15 मिनिटात फक्त. <laughs> काय काय करतोय
होनी को कोई नहीं रोक सकता.
म्हणजे?
तुम्ही ऑलरेडी तिला स्पर्श करून तिची पोपट होण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे.
हा मी
आता तिला कोणी नाही अडवू शकत. <laughs> आता का मागे जाताय?
मी तू चाललायस,
हा आता का?
तू माझं
हे बघा, तुमच्या एका स्पर्शाने तिची चोच बाहेर आली आहे.
काय?
बघा बघा, नीट बघा.
अरे हो रे, अरे कसं शक्य आहे पण हे?
नाही नाही, खरंच तुम्ही देव माणूस आहात दादा, तुम्ही देव माणूस आहात.
हा
तुम्हाला कळतंय का ती आता पुन्हा पोपट होणार आहे?
ऐक ना शिवा, ऐक ना, तू गेल्या जन्मात पोपट असताना तुमची प्रणयकडे झाली आहे ना, आज आपला हनीमून आहे यार, तू माझी बायको आहेस ना, आता आपलं लग्न झालं ना, जाऊ दे ना ह्याला.
नाही गौरवजी, मैं आपकी कभी थी नहीं गौरवजी, मी फक्त माझ्या राघूची होते. राघू, मी किती वाट बघितली रे राघू तुझी.
मी पण वाट बघितली.
राघू,
एक मिनिट, एक मिनिट, हा ट्रेन बोलला, हा ट्रेन बोलला.
नाही गौरवजी, आमची भाषा आहे ही.
हा हा
आम्ही एकमेकांशी असा संवाद साधतो. होणार आहे राघू?
हो,
अरे हा रागू ना एक नंबरचा नागू आहे, मला तर गॅरंटी हा पोपटच नाही आहे,
नाही नाही गौरव, दिसतोय ना पोपटच आहे हा.
हा पोपट नाहीच आहे.
अहो मी पोपटच आहे, खरंच सांगतोय.
हा हा कसं?
तुम्हाला पटत नाहीये, मी प्रूव्ह करू शकतो. एक काम करा, तुम्ही पत्त्या ना, मी तोंडाने बरोबर पत्ता उचलून दाखवतो.
हे कुठलं लक्षण आहे पोपट असण्याचं? कोंबडीला शिकवतो, कोंबडी पण हेच करेल.
मग मी तुमच्यासारखं बोलून दाखवू?
आल्यापासून तेच करतोय रे भिकाऱ्या.
मग मिरची खाऊन दाखवतो ना.
अरे मी पण खातो मिरची.
अरे हेच सगळं तर पोपट पण करतो ना, वेगळं काय त्यात मग? नाहीतर काय. अरे माणसाने सगळं करून ठेवलंय, पोपटाचे लाड नाही आहेत, माणसाने हाईप केलं पोपटाला. माणूस घेतो त्याला, त्याला दोन चार गोष्टी शिकवतो आणि त्याला ते करायला लावतो. पोपट ते प्रामाणिकपणे करतो आणि माणूस मजा बघत बसतो त्याची.
सोड ना यार, जाऊ दे ना यार, ते माझी बायको, तू जा ना आता इकडनं यार.
नाही गौरवजी, मला निघावं लागेल गौरवजी, कारण आपली साथ इथपर्यंतच होती गौरवजी.
हो
तू का जाणार आहेस पण?
नाही गौरवजी, thank you so much, म्हणजे तुम्ही मदत केली माझ्यातलं पोपटत्व जाग करण्यासाठी गौरवजी.
खरंच.
मला एक कळत नाही की मी तुझा पोपट केला की तू माझा पोपट केलायस यार.
नाही
ऐका ऐका, बघा, जे झालं ते झालं, विसरून जा.
अरे पण आमचं लग्न झालंय.
सगळं विसरून जा दादा. तुम्हाला कळत नाहीये, तुम्ही खूप मोठं काम केलं, पुण्याचं काम केलंय तुम्ही. दोन प्रेम करणाऱ्या मुख्य जीवांना एकत्र आणलंय तुम्ही दादा.
माझी बायको आहे यार ती.
तुमचे उपकार कसे फेडू कळत नाही. शिवाली, ये जोड्यानं पाया पडूया.
हो चालेल.
दादा आशीर्वाद द्या.
काय बोलू, मोठे पोपट व्हा. कसं वाटतंय ते? अष्टपोपट सौभाग्यवती भव. आता काय बोलू?
Thank you, thank you so much. चल बनू.
बनू, एक मिनिट, एक मिनिट. तू आता बोली चल बनू, बनू बोलीस ना?
चल बनू पुन्हा पोपट असं म्हणाले मी. चल, चल, चल.
चल, तू पुढं हो.
सांभाळून जा रे.
ये, हात दे मला.
जरा चप्पल घालते, हा.
आरामात हा.
वा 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 वा, मस्त उडाले दोन मुकेजी उडाले. अरे बापरे, शिडीने खाली उतरलेत. अरे वा, शिडीने उतरले. ए अबे शिडीने उतरलेत. अरे पोपट उडत नाही, बाईकने जात आहेत. अरे तो बनी आहे. या बने, अरे भिकाऱ्या बने, काय केलं? काय विषय काढलात? शापित पोपट माझ्या बायकोला घेऊन जातो. अरे पोपट क्रिएटिव्हिटी ना तुमची, बेकार क्रिएटिव्हिटी. भिकारा बने माझी बायको घेऊन गेलाय.